मला वाटतं ठाणे आणि शिवसेना एक वेगळं नातं आहे शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे मला वाटतं विविधवाक्य हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंदी घे साहेब आज कित्येक वर्ष या ठाण्यामध्ये शिवसेनेची सत्ता होती आणि कशा पद्धतीने विश्वासघाताने ही सत्ता त्या ठिकाणी घेतली गेली आणि तुम्ही बघितलं असेल या ठाण्यामध्ये पोस्टर लागलेले आहेत नमो भारत आणि नमो ठाणे म्हणजे ज्या ठाण्याने आज तुम्ही बघितलं असेल एक पहिली सत्ता शिवसेनेची जर महाराष्ट्रामध्ये आली असेल ती या ठाणेकरांनी दिली ती गावदेवीची सभा आणि त्या गावदेवीच्या सभेमध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेला जी काही मागणी केली जे ठाणेकरांनी त्या भाषणामध्ये ती मागणी मान्य करून त्यावेळेला सांगितलं की या ठाण्यासाठी नाट्यगृह पाहिजे त्यानंतर तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी स्टेडियम पाहिजे आणि त्यावेळेला बाळासाहेबांचा आदेश मानून त्यावेळेला नगराध्यक्ष आदरणीय सतीशचंद्र प्रधान साहेब यांनी ती पूर्तता सत्ता आल्यानंतर केली आणि तिथपासून हे ठाणे मला वाटतं ठाण्याची शिवसेना आणि आपलं ठाणे हे ब्रिदवाक्य त्या ठिकाणी ठरलं होतं परंतु आज दुर्दैवाने आज या ठाण्यामध्ये या महापालिकेच्या निवडणुकीसाठी नमो भारत आणि नमो ठाणे हे बॅनर लागलेले ला आहेत आणि कुठेही बाळासाहेबांचा त्या ठिकाणी फोटो नाही कुठेही दिघे साहेबांचा फोटो नाही आणि ह्या देशाच्या पंतप्रधानांचा मात्र फोटो आहे आणि आज ज्या ज्या ठाणे जिल्ह्याचं दैवत ज्यांच्या जीवावरती आज या ठिकाणी हे आलेले आहेत त्यांचा कुठेही उल्लेख नाही आणि खरोखर तुम्ही बघितलं असेल ठाण्यामध्ये कशा पद्धतीने आज तेवीस जानेवारीला बाळासाहेबांच्या जन्मदिवसाला शंभर वर्ष त्या ठिकाणी पूर्ण होणार आहेत आणि ते शताब्दी वर्ष म्हणून मला वाटतं आप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होणार आहे आणि त्याच ह्याचा जो अपमान या ठिकाणी जो करतायत ही निषेधाची बाप आहे आणि ह्या लोकांना हे मान्य आहे काय या शिंदे गटाला की ज्या पद्धतीने या निवडणुकीच्या प्रचाराच्या अगोदर अशा प्रकारचे बॅनर लावलेले आहेत मला वाटतं आज या ठाणे महापालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि या ठाणे महापालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल ठाण्याचं वाटोळं करण्याचं काम या मंडळीने गेल्या तीन वर्षामध्ये केलेलं आहे आज तुम्ही बघितलं असेल त्यांचे विद्यमान आमदार विधानसभेमध्ये हा प्रश्न काढतात की वेगवेगळ्या प्रश्नाला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु त्या विद्यमान आमदारांचंसुद्धा त्या ठिकाणी ऐकलं जात नाही आणि कशा पद्धतीने आज महापालिका कर्जा कर्जाच्या खाईमध्ये या लोकांनी लोटण्याचं काम केलेलं आहे महापालिकेवरती किती हजार कोटीचं कर्ज त्या ठिकाणी आहे आणि तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने या महापालिकेच्या वर्धापनाच्या दिवशी त्या ठिकाणी पंचवीस लाखाची लाच घेताना एका सहाय्यक आयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याला रंगे हात पकडलं गेलं आज तुम्ही बघितलं ठाण्याची वातात कशी झालेली आहे आज या ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी हा सर्वात ज्वलंत प्रश्न त्या ठिकाणी आहे आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून होऊन गेले परंतु या तीन वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं धरणा या स्वतंत्र पाण्याचं साठी योजना धरण या ठिकाणी कित्येक वर्ष ठाणेकरांची मागणी होती की या ठाण्यासाठी स्वतंत्र धरण असावं परंतु तीसुद्धा योजना अजून त्या ठिकाणी कार्यान्वित झाली नाही अनेक प्रश्न आहेत आज संबंध तुम्ही बघितला असेल की या महा या ठाण्यामध्ये ड्रग्सचे मोठमोठे हे पकडले जात आहे ड्रग्ज पकडल्या जात आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्सची विक्री होते आणि या ठाण्याचंसुद्धा तुम्ही आता मध्यंतरी त्या ठिकाणी सा ज्या सातारा गावी त्या ठिकाणी ड्रग्ज पकडले गेलं आणि त्याचा केंद्रबंधूसुद्धा ठाणे आहे तुम्ही बघितलं असेल भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्रामध्ये सातत्याने तीन वर्ष हा महाराष्ट्र त्यामध्ये अग्रेसर राहिलेला आहे भ्रष्टाचारामध्ये आणि त्या ठा त्या महाराष्ट्रामधला नव्वद टक्के भ्रष्टाचार या सर्व हे फक्त ठाणे जिल्ह्यामध्ये होते आज महापालिका लुटून खाल्लेली आहे आणि या महापालिकेच्या निवडणुका आता लागलेल्या आहेत आणि आज तुम्ही बघितलं देशाच्या सर्वोच्च असलेला पद जे आपले पंतप्रधान आहेत त्यांचा फोटो लावून या ठिकाणी या सतं मागण्याचा प्रकार या ठिकाणी होणार आहे आणि ज्या ज्या ठाण्याने या ज्या ठाण्यावरती असलेलं प्रेम असलेले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि ठाणे जिल्ह्याचं दैवत धर्मवीर आनंदी साहेब यांचा कुठेही उल्लेख नाही आणि हे यांना मान्य आहे का जे यांच्या मांडीला मांडी लावून त्या ठिकाणी बसलेले आहे आणि म्हणून आज ह्या गोष्टीचा ही गोष्ट मला वाटतं सर्व ठाणेकरांना त्या ठिकाणी खडकलेली आहे म्हणून याचा आम्ही निषेध असताना त्यामध्ये बरोबर उल्लेख नाही आहे उल्लेख नाही फक्त नमो भारत नमो ठाणे असं दिलं बोललो ना आता मी तुम्ही नाही का कुठं तरी एकनाथ शिंदेना शहर देण्यासाठी हे बॅनर लावण्यात आले का पाहायला गेलं तर अनेक वेळा नमो ठाणे नमो भारत कुठं संकल्पना बदलते का ठाण्याची मी मगाशी सांगितलं की ठाण्याचं ब्रीदवाक्य असं होतं की शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे कित्येक वर्षापासून या ठाणेकरांच्या मनामध्ये ह्या सर्व गोष्टी असताना ते पुसण्याचं काम या माध्यमातून होत आहे आणि तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी चालू आहेत आणि आज तुम्ही बघितलं असेल की ज्या पद्धतीने आज महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आणि त्या त्या, त्या महानगरपालिकेच्या अवस्था आज एवढ्या हजारो कोटीचं कर्ज त्या ठिकाणी आहे त्याचं ऑडिट झालेलं नाही त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल गैरकारभार त्या ठिकाणी चालू हो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या महापालिकेच्या निवडणुका आता लागलेल्या आहेत वर्धापन दिवशीच त्या ठिकाणी पंचवीस लाखाची लाग लाच घेताना एका उपायुक्ताला पकडलं गेलेलं आहे आणि असं असताना आज या भ्रष्टाचारी बरबटलेली ही महानगरपालिका आज <coughs> त्यासाठी ह्यांना ह्याचा वापर करावा लागतो हे दुर्देवाची बाब आहे so, नमो ब्रँड काळात नमो आणि ठाकरे ब्रँड कशा प्रकारे चालणारे का वाटत शिवसेना ही ओरिजिनल म्हणून त्यांना समोर आणि येणाऱ्या काळात आता बरंच आमच्याकडे जास्ती नगरसेवक असं त्यांचं म्हणतो मला असं वाटतं ह्या चोरलेल्या सर्व वस्तू आहेत पक्ष चोरला लोकप्रतिनिधी चोरले चिन्न चोरलं आज तुम्ही बघितलं असेल हे हे प्रकरण गेल्या तीन ते साडेतीन वर्षापासून न्यायालयात प्रलंबित आहे परंतु तिथेसुद्धा न्याय मिळवला जात नाही आणि अशा पद्धतीने आज तुम्ही न फक्त एकच कार्यक्रम चालू आहे कुठे विकासाच्या कामाकडे लक्ष नाही फक्त नगरसेवक फोडणे आमदार फोडणे खासदार फोडणे एवढ्याच गोष्टीसाठी करोडो रुपये त्या ठिकाणी विकत घेण्यासाठी हे चाललेलं आहे मला मी ठाणेकरांना आवाहन करेन की ह्या सर्व गोष्टी लक्षात घेता या भ्रष्टाचारांना गाडण्यासाठी मला वाटते ह्या निवडणुकीमध्ये सर्वांचं एकमत असलं पाहिजे आणि त्यासाठी या निवडणुकीमध्ये चांगल्या लोकांना त्या ठिकाणी मदत करा कारण तुम्ही बघितलं असेल याच ठाणेकरांनी या शिवसेनेच्या हातामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील आमचे गुरुवर्य धर्मवीर साहेब असतील यांच्या माध्यमातून त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठाणेकर जनतेने

अहो साहेब ठाण्यामध्ये तुम्ही बघितलं असेल ठाण्या आनंदनगर नाक्यावरती आनंद दिगे साहेबांचं सा प्रवेशद्वार होतं आणि या ठाण्यामध्ये शिरताना दिगे साहेबांची आठवण त्या ठिकाणी प्रत्येकाला व्हायची ती ओळख त्या ठिकाणी पुसण्याचं काम ह्या माध्यमातून ह्या मंडळीने केलेलं आहे आणि तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने स्मारक सुद्धा अजून त्यांचं झालेलं नाही आज या ठिकाणी शिवाजी मैदान येथे सुद्धा आपण स्मारकाचा प्रस्ताव त्या हो ठिकाणी केला होता परंतु तोसुद्धा त्या ठिकाणी केलेला नाही आज तुम्ही बघितलं आनंद आश्रमातली जागा सुद्धा त्या ठिकाणी कशा पद्धतीने हे करून स्वतःचं नाव त्या ठिकाणी लावलेलं आहे आणि तुम्ही बघितलं असेल भ्रष्टाचाराच्या मार्गाने हा आलेला पैसा हा फक्त लोकप्रतिनिधी खरेदी करण्यासाठी आज ठाणेकर जनतेचं जे काही स्वप्न होतं त्या स्वप्न आज कशा पद्धतीने हे मंडळी करतायत आज वाहतूक कोंडी असेल मी अनेक प्रश्न सांगितले आज नाक्या नाक्यावर ड्रग्जचे साठे सा सापडले जात आहेत आणि असं असताना मला वाटतं ही जी काय पद्ध पद्धतीने हे जे चाललेलं आहे नक्कीच ही जनता यावेळेला या, या संबंध गोष्टीवरती लक्ष ठेवून मला वाटतं ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्याचबरोबर महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून मला वाटतं एक चांगला विकासासाठी नक्कीच भरघोस मताने त्या ठिकाणी विजय करेल मला असं वाटतं की बघा आज या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील आमचे आदरणीय ठाणे जिल्ह्याचे दैवत दिगेसाहेब असतील आणि तुम्ही बघितलं असेल आज त्या काळामध्ये म्हणजे टी चंद्रशेखरपासून आत्तापर्यंत आलेले आहेत फक्त हे तीन वर्ष सोडून द्या परंतु ज्या पद्धतीने या ठाणे शहराचा जो काही विकास झालेला आहे आणि त्या विकासानंतर आज या तीन वर्षामध्ये फक्त पक्ष फोडणे नगरसेवकांना विकत घेणे या पक्षातून त्या पक्षातून उड्या मारणे एवढंच त्यांचं काम चालू आहे ठाणे शहराच्या विकासाकडे कुठलंही लक्ष नाही आज ठाणे शहर तुम्ही बघितलं असेल कुठल्याही कुठल्याही रस्त्यावरती जा तुम्ही पायी सुद्धा चालू शकत नाही अशी परिस्थिती या ठाण्यावरती आलेली संजय केळकर देखील आरोप नजीब देखील युतीमध्ये सामील होत त्यांचं म्हणणं की गेले तेवीस वर्ष मी विरोधी असून भ्रष्टाचार सुद्धा आरोप करतात त्यामुळे मी युतीमध्ये जाणार केळकर असेल आमदार असेल देखील अनेक वेळा ठाणे महानगरपालिका ले ले, आ, मला वाटतं मगाशीच आपल्याला सांगितलं की विद्यमान आमदार आदरणीय संजय केळकर साहेब असतील किंवा सुद्धा असतील या महानगरपालिके विधानसभेमध्ये त्यांनी या महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात कित्येक वेळेला आवाज उठवला होता परंतु काही झालेलं नाही या सरकारने यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मला वाटतं जनतेने जागृत होऊन आपलं स्वतःचं जे मौल्यवान असं मत आहे या लोकशाहीच्या मार्गाने मला वाटतं ते द्यावं अशी मी विनंती करत आहे काय ठरलं जागा वाटपाचं मला वाटतं जवळजवळ आमचं पूर्ण झालेलं आहे हे उद्यापर्यंत मला वाटतं सर्व आपल्या प्रसारमाध्यमांनासुद्धा दिलं जाईल आहे कुठल्याही प्रकारची अडचण नाही महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना असेल त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि काँग्रेस असेल मला वाटतं कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही की जागा दिल्या तर ठीक आहे मला वाटतं असं काही नाही आहे प्रत्येक पक्ष आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा प्रयत्न करतो तशी त्यांची मागणी आहे थे थे या मला वाटत मला वाटत आजचा दिवस हा महत्वाचा आहे आजचा जो विषय मी घेतलेला आहे तो महत्वाचा आहे त्या विषयावरतीच आपण मला वाटतं लक्ष केंद्रित केलं तर अहो ठाणेकर सुज्ञ आहेत जर तुम्ही बघा त्या ठिकाणी सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्या बाजांना अठ्ठेचाळीस तासामध्ये त्या ठिकाणी उपमुख्यमंत्रीपद म्हणून घोषित केलं जातं त्या ठिकाणी या ठाण्याला काय नाही मिळणार ना। अर्थखातं ज्याच्यावरती आरोप झाला त्याच्या त्यांच्याकडेच अर्थ खातं त्या ठिकाणी दिले आणि अशा पद्धतीने हा कारोबार आज मगाशी सांगितलं की विद्यमान आमदार दर विधानसभेमध्ये हा विषय त्या ठिकाणी काढत असतात परंतु त्यांच्या त्यांनी काढलेल्या महत्त्वाच्या प्रश्नावरती सुद्धा हे दिलं नाही म्हणजे तुम्ही भ्रष्टाचाराला पाठीशी घालता असंच होते ठाकरे बँड चालणार कारण मराठी दोन्ही पक्ष जे आहेत यांचा जन्म मराठी माणसाच्या नायकासाठी आणि ह्याच्यासाठी झालेला आहे आणि दोन्ही पक्षाची धोरणं जी आहेत ती एकच आहे आणि मला असं वाटतं सर्वा या सर्वांना घेऊन सर्व जाती धर्माचे लोक असतील मराठी असतील किंवा या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं प्रेम आहे या मराठी ह्याचं त्या सर्वांना आम्ही बरोबर घेऊन जाणार आहे मला वाटतं या संदर्भामध्ये सर्व प्लॅनिंग झालेलं आहे कशा पद्धतीने जाहीर सभा किंवा ह्या ह्याचं नियोजन झालेलं आहे उद्याचा मंगळवारी ज्या वेळेला हे फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण होईल त्यानंतर याला सर्व या प्रक्रियेला होऊ जाईल बघा एक लक्षात घ्या की आता तुम्हाला सांगतो फॉर्म ॲक्च्युली आज द्यायला पाहिजे होते परंतु अजूनही फॉर्म दिले गेलेले नाही कित्येक लोक बिचारे टेन्शनमध्ये आहेत आज आमच्या आमची यादी विधी सर्व आमची सर्व सर्व रेडी झालेले आहेत आणि तुम्ही बघितलं त्यांच्याकडे धाकधूक आहेत लोकं पळू नयेत म्हणून मला वाटतं ते ए बी फॉर्म उद्याच्या दिवसात म्हणजे संध्याकाळी सोमवारी संध्याकाळी त्या ठिकाणी देणार आहे ठीक आहे आता ज्याला ज्याच्या ज्याची पद्धत आहे परंतु आमच्याकडे सर्व व्यवस्थितपणे झालेलं आहे काय अडचण नाही अजित पवार ठाण्याला मुख्यमंत्री पद मिळालं पण ठाण्यातला विकास झालेला आहे तर आमचा बारामतीचा विकास झालेला आहे असं अजित पवार म्हणाले बरोबर बोलले ते चुकीचं काय बोलले महापालिकेच्या निवडणुकीमध्ये लाडका बहिणी बारामतीपर्यंत ठाण्याचं नाव गेलं असं म्हणजे

त्यांनी बसून त्यांनी त्यांना हे मान्य आहे की नाही त्यांनी पहिल्या आधी प्रसारमाध्यमांना सांगावं कळलं की नाही हे जे बॅनर लागले ते त्यांना मान्य आहे का तेवढं त्यांनी सांगावं आता असं तेच तर सांगतोय ना की आज तुम्ही बघितलं असेल आज ठाणे महापालिकेची निवडणूक आहे आणि देशाच्या पंतप्रधानांना या ठिकाणी वापरलं जाते म्हणजे यांच्याकडे कुठलाही चेहरा नाहीये आज तुम्ही बघितलं असेल ग्रामपंचायतच्या निवडणुकीला सुद्धा त्या ठिकाणी तो चेहरा वापरला जातो म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने हे चालू आहे आणि जनता उघड्या डोळ्याने बघते महापालिकेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींना काय आवाहन करत लाडक्या लाडके भावना तिकडे घुसवलेल्या आहे बोगस पद्धतीने म्हणजे लाडक्या बहिणींवरती अन्याय करून आणि नुसतं लाडक्या बहिणींना मदत करून चालणार नाही तर आज लाडक्या बहिणींचे आज जी नवीन पिढी आहे उदाहरणार्थ शाळेतले विद्यार्थी आहेत हे ड्रग्स या व्यसनाधीन झालेले आहेत ते मला वाटतं ही जी तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम या माध्यमातून चाललं आहे ते मला वाटतं आधी हे करा आणि हे जे देत आहेत ते काय मेहरबानी करत नाही जनतेच्या टॅक्सरूपी प पैशातून हे लोक देत आहेत काय खिशातून काढून देत नाही ना त्यामुळे काय शेवटी जनतेचा पैसा आहे फक्त निवडणुकीच्या नाव घेतलं जातं साठी हा सर्व चाललेला खेळ आहे हे मला वाटतं सर्वसामान्य जनतेला माहिती आहे